नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कळंबुसरे चक्रीवादळ ग्रस्तांना आमदार महेश बालदी यांनी दिला मदतीचा हात. ज्यांची परिस्थिती हलाखीची आहे त्यांना तातडीने दहा हजार रुपयांची मदत. सोमवार दिनांक सव्वीस मे रोजी कळंबुसरे गावात घराची कौले, पत्रे, छप्पर, मांडव आणि झाडे झुडपे असे अतोनात नुकसान झाले. उरणचे दमदार आमदार महेश बालदी साहेब यांनी ताबडतोब पाहणी करून अतोनात आणि ज्यांची परिस्थिती हलाखीची आहे अशा नुकसान झालेल्या घरांना तातडीने दहा हजार रुपयांची मदत म्हणून भेट दिली. तसेच तहसीलदार उद्धव कदम साहेब आणि पिरकोन तलाठी पिरकर तात्या सुभाष पवार कळंबुसरे तलाठी व त्यांची टीम कार्यरत होती. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ अधिकारी दीपक आर पाटील, अधीक्षक अभियंता मंडळ जयदीप नानोटे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता उरण उपविभाग यांच्याशी आमदार महेश बालदी साहेब यांनी चर्चा करून तातडीने लाईटचे काम व्हावे अशा सूचना दिल्या. जयदीप नानोटे साहेब सकाळी सहा वाजल्यापासून कळंबुसरे येथे हजर होते. आमदार महेश बालदी साहेबांसोबत उरण विधानसभा अध्यक्ष रवी भोईर साहेब, उरण ग्रामीण अध्यक्ष धनेश गावण, उरण तालुका अध्यक्ष मुकुंद गावण, माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन गावण, उरण पूर्व विभाग अध्यक्ष शशिकांत पाटील, माजी सरपंच सुशील राऊत, माजी विभाग प्रमुख कुलदीप नाईक, पिरकोन English medium school chairman Anant Gavan, प्राचार्य रमाकांत गावण सर, बी जे पी प्रवक्ते करण ठाकूर, उद्योगपती देवेंद्र पाटील, भाई रुपेश पाटील, भाई राजेश पाटील, सुरेंद्र राऊत, सुशील राऊत, विल्सन भोईर, प्रसाद पाटील, बाळ राऊत, बंडू घरत, सुरदास राऊत, भाई संदेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व ग्रामस्थांनी आमदार महेश बालदी यांचे आभार मानले आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, उरण.
तिथपर्यंत आम्ही आणि काढली आहे. त्याच्यामध्ये आम्ही स्वतः माझे वैयक्तिक आपण किती नावं होत आहेत?
नाव सांग.
एवढंच द्या, तेच सांगतो. कारण मग आमच्या इथे कसं आहे, दोन गटात रस्ता घेतली.
हा साहेब, चालते कशी, चला साहेब तिकडे.
अशा तऱ्हेने आम्ही
ही खरी मदत आहे आमदार साहेबांची. आमदार साहेबांनी मेहनत घेऊन आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते जीवन गा जीवन गावंड साहेब, त्याच्यानंतर रवी भोर साहेब, त्याच्यानंतर त्यांचे मुकुंद गावंड साहेब, शशी शशीदादा कोपरीचे खरोखर शेतातून येतात मदत द्यायला. हीच खरी मदत आहे. आमचे बालांसुद्धा सुद्धा आहेत मदतीला. भर शेतातून, भर यातून येतात. हीच खरी मदत आहे आमची. भर शेतातून मदतीला धावतात. खरोखर कळंबुसरे गावात ही अत्यंत चांगली गोष्ट आहे.
भर शेतात भर शेतात मदतीला धावतात साहेब. हे बघा, काटे झोडप्यातून पेरीचं तरी आहे तर स्त्री साहेब येतात मदतीला. हे बघा. आमचे शशीदादा, मुकुंद मुकुंददादा साहेब त्यांच्यासोबत सहकारी भर शेतातून, भर चिखलातून, भर काटे झोडप्यातून आमचे साहेब येतात. हेच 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 खरी हेच खरी मदत हेच खरी मदत आहे. मदत आहे बघा, काट्या झोड झोडप्यातून सर्व कार्यकर्ते येतात.
परत पॉकेट आहे.